आज आपण जागतिक फिजिओथेरपी दिनानिमित्त लातूरमध्ये झालेल्या एका खास कार्यक्रमाबद्दल बोलणार आहोत. लातूर कॉलेज ऑफ फिजिओथेरपीमध्ये हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात प्रसिद्ध प्लॅस्टिक सर्जन डॉक्टर विठ्ठल लहाने यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना एक महत्त्वाचा संदेश दिला.
लातूर येथील फिजिओथेरपी महाविद्यालयात जागतिक फिजिओथेरपी दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून प्लास्टिक सर्जन डॉक्टर विठ्ठल लहाने उपस्थित होते. त्यांच्यासोबत संजय राजोडे, संस्थेचे सचिव वेताळेश्वर बावगे, संचालिका माधुरी बावगे आणि प्राचार्य डॉक्टर वीरेंद्र मेश्राम उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने झाली. प्राचार्य डॉक्टर वीरेंद्र मेश्राम यांनी महाविद्यालयाची शैक्षणिक गुणवत्ता आणि सुविधांची माहिती दिली. त्यानंतर संस्थेचे सचिव वेताळेश्वर बावगे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. डॉक्टर विठ्ठल लहाने यांनी आपल्या भाषणात सांगितले की डॉक्टरचे डॉक्टर म्हणजे फिजिओथेरपिस्ट आहेत. त्यांनी विद्यार्थ्यांना जीवनात यशस्वी होण्यासाठी चार महत्त्वाचे मंत्र दिले. वचनबद्धता म्हणजेच कमिटमेंट, सातत्य कन्सिस्टन्सी, आत्मविश्वास म्हणजेच कॉन्फिडन्स आणि चांगले संबंध गुड रिलेशनशिप. त्यांनी विद्यार्थ्यांना अपयशाने खचून न जाता ते स्वीकारून पुढे जाण्याचा सल्ला दिला. डॉक्टर लहाने म्हणाले, अपयश पचवता येणारी माणसे जीवनात यशस्वी होतात. यावर्षीच्या जागतिक फिजिओथेरपी दिनाचे ब्रीदवाक्य हेल्दी एजिंग म्हणजे सदृढ आयुष्य असे होते. या दिनानिमित्त आयोजित केलेल्या विविध स्पर्धांमधील विजेत्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रमाणपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनुष्का राऊत आणि निशाद सय्यद यांनी केले, तर आभार डॉक्टर अखिलेश बिवलकर यांनी व्यक्त केले.
डॉक्टर विठ्ठल लहाने यांच्या या प्रेरणादायी भाषणातून आपल्याला हे शिकायला मिळते की यशस्वी होण्यासाठी फक्त प्रयत्न करणे पुरेसे नाही, तर अपयशातूनही नवीन काहीतरी शिकण्याची तयारी ठेवावी लागते. पुन्हा भेटूया लवकरच, तोपर्यंत पाहत रहा citynews.